हे गाईज, तुमचं नव्याने स्वागत आहे @fatherqueen चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी आता ट्रेनमध्ये आहे. काहीच वेळात आता मी पोहोचेन स्टेशनला, तर भेटते तुम्हाला तेव्हा. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे की जसं काही क्रिएटिव्ह तर नसणार आहे, जसं आपला डेली ब्लॉग असतो तसंच असणार आहे. आणि होपफुली आपण आपली जर्नी स्टार्ट केली आहे towards our future. So let's आता रोजचं काय रुटीन असेल ते तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही सुद्धा माझ्या ब्लॉगला ब्लॉगिंग राहा आणि असंच प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे तुम्हाला दरवेळेस सांगते मी, पण तुम्ही काय मला सबस्क्राईब करत नाही आहे. सो होप तुमचं प्रेम तुम्ही मला द्यालच. तर चला भेटूया. फायनली तुम्ही बघू शकता की मी निघाली आहे, स्टेशनला पोचली. तर आता मी चालली आहे मम्मीकडे. तर चला भेटूया आपण मम्मीच्या घरी. हे हा स्टेशनचा व्ह्यू. सो तुम्ही फायनली बघत आहात की मी ऑटोमध्ये आहे. तर थोड्याच वेळात मी मम्मीकडे पोचणार आहे. पोचले की भेटते तुम्हाला. सो हे गाईज, फायनली तुम्ही बघू शकता की मी मम्मीकडे पोचली आहे. पोचल्यानंतर मी बघितलं तर वाजले आहेत 1. तर मस्त मम्मीने बनवलेलं भेंडीची भाजी आणि चपाती ती खाऊन घेते मी. गाईज, टॉपिक खूप विचित्र झाला. माझं जे काम होतं तो बॅच आता फुल झालेला आहे. त्याच्यामुळे ते मे बी पॉसिबल असेल आता जानेवारीमध्ये, तर परत एकदा जॉब आपल्याला शोधावं लागेल. सो let's see काय जॉब वगैरे भेटतं ते. फाईंड तर करावं लागेल, घरी बसून नाही चालायचं. आधीचा जॉब होता चांगला गाईज, पण पे खूप कमी होता, जो की मला जमला नाही. मम्मी आता बरी आहे तशी, कधी जेवली आणि थोडी झोपायला गेली आहे रूममध्ये.
विपुल पण कामानिमित्त बाहेर गेलेला आहे, तर आता तो कुठे गेला ते मला एवढं माहीत नाही. तुम्ही बघताय तिथे सगळे सॉफ्ट टॉय ठेवले, ते सगळे माझ्या बहिणीचे आहेत आणि तिला सॉफ्ट टॉयची खूप आवड आहे, सेम लाईक मी. विचार करत होती बाबूला बघायला जाऊ का, पण नको, सारखं सारखं जाणं पण बरं दिसत नाही. तुम्ही सुद्धा जेवला असेल की नाही? हो, तुमचा सुद्धा लंच झाला असेल. जे ऑफिसमध्ये आहेत ते ऑफिसमध्ये टिफिन खात असतील. आम्ही आता फटाफट जेवते, मग बघू थोडा वेळ रेस्ट वगैरे करेन. थोडंसं लॅपटॉपमध्ये ते जॉबचं वगैरे पण बघते, कुठे वॅकन्सी वगैरे आहे का, आणि भेटते तुम्हाला. तुम्ही गाईज, तुम्ही बघू शकता की मी मम्मीकडे केव्हाच आली होती, तुम्हाला दुपारीच भेटली होती. तर आता माझं खूप जास्त डोकं दुखायला लागलं आणि क्लायमेट बघा कसं झालं आहे. क्लायमेट असं झालं आहे जसं काय खूप सारा पाऊस येणार आहे. तर विपुलला फोन केलेला, काय माहिती कुठे बाहेर गेलाय वाटतं तो. तर ही बघा माझी मम्मी बसली आहे इकडे चष्मा लावून, माझ्या बहिणीला कॉल करते. ॲक्च्युली गॅस संपला हिची अचानक मम्मीकडे आल्यावर. <laughs> तर चहा बनवायला सुद्धा काही हे नाही आहे, मामाचं वगैरे घर लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही सहसा कोणाकडे जात नाही छोट्या छोट्या गोष्टीसाठी. तर आता बघू कधी गॅस येतो. आता मला गॅसवाल्याचा आवाज आला टाकीचा, तर कदाचित गॅस येईल तर मस्तपैकी कॉफी बनवायची इच्छा झाली किंवा चहा तरी पिवा, पण बघूया आता गॅस कधी येतो. तर आजचा ब्लॉग होप तुम्हाला आवडेलच. आजचा ब्लॉग खूप जास्त बोरिंगसुद्धा नाही असणार आहे खूप. तर चला भेटते मी तुम्हाला काहीच वेळामध्ये. हे गाईज, फायनली आपण आता निघत आहोत मम्मीकडनं. तर आता मी चालली आहे माझ्या घरी. बघू आपलं ट्रेन कुठची काय आहे ती. तर चला तुम्ही पण. एक मम्मी बघा, मम्मीच्या इकडे एक कुत्रा आहे, कसा दिसतो येडू पांडूसारखा. गाईज, तुम्ही फायनली बघत आहात की मी आले इथे कॅफेमध्ये, जरा कॉफी घेतली. खूप खूप जास्त डोकं दुखतो आहे. जसं मी तुम्हाला म्हटले की मी गेले आणि मम्मीचा गॅस संपला होता, त्याच्यामुळे पॉसिबल नाही झालं ती गोष्ट कॉफी. तर मी आता कॅफेमध्ये आली आहे, कॉफी घेते. माझी 4:30ची ट्रेन आहे, ती पकडते आणि थेट घरी जाते आणि तुम्हाला सुद्धा घरी जाऊन भेटते. मध्ये जर ब्लॉग घेता आला तर नक्कीच घेणार आहे मी. तर तुम्ही होप तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल. तर गाईज, माझा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायची वाट काय बघताय, आजच सबस्क्राईब करून टाका. तर चला भेटूया काहीच वेळानंतर तुम्हाला.
बघू शकता मी ट्रेनची वाट बघते, थांबले स्टेशनवरतीच. घाम बघा किती आला आहे. तर येईलच थोड्या वेळात ट्रेन, तर भेटते तुम्हाला ट्रेनमध्ये. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता मी घरी कधीच आली होती. सो घरी आल्यानंतर मी फ्रेशअप झाली, सगळं करून थोडंसं आराम करून घेतला. देवाची बत्तीसुद्धा लावलेली आहे. माझी खूप इच्छा झाली होती कुरकुरे खायची, तर मी यांना सांगून, म्हणजे विपुलला सांगून कुरकुरे घेऊन आला आहे विपुल. केसे शॉर्ट नाही केली, तो टी शर्टमध्ये गेली होती. तर थोड्याच वेळात आता आपण यम्मी आहे. तर विषय असा आहे, तो मी तुमच्याबरोबर डिस्कस करणारच आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. आपण ठरवू त्याच्या ब्लॉगमध्ये. आज मी खूप दमले, खूप म्हणजे खूप. आमच्या इथे पाऊससुद्धा आहे, होप तुमच्या इकडे पण असेलच. ये रे रे पावसा तुला देतो पैसा. आता वेळ अशी आलेली, जा रे जा रे पावसा तुला देतो पैसा, पुढच्या वर्षी ये रे पावसा, असं बोलायची. ते काही कॉमन सेन्स नाही या पोयाला, तरी म्हटलं मी. तर चला भेटते तुम्हाला डिनरच्या टायमाला. गाईज, तर तुम्ही बघू शकता की माझं डिनरसुद्धा झालेलं आहे. आता वेळ आहे आपले डिटॉक्स घ्यायची. माझे डिटॉक्स दाखवते तुम्हाला आज मी. माझे डिटॉक्स हे बघा, उचलते मी, 2 मिनिट थांबा. हे आहेत माझे डिटॉक्स गोळ्या, सर्दीची, खासीची, तापाची, याची त्याची सगळ्याच गोळ्या आहेत. आणि हे आहे आपल्या लाडक्या डॉक्टरांनी दिलेलं सिरप. आमच्या डॉक्टरांचं नाव काय? आपल्या डॉक्टरांचं नाव काय विसरली. SP Shinde ना?
बीबी शिंदे.
बीबी शिंदे हे खूप चांगले डॉक्टर आहेत आणि खूप हेल्पफुल नेचरचे डॉक्टर आहेत. आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ते.
एकदा भेटू त्यांना.
तर त्यांना भेटून मी एकदा भेटून मी तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघा आता, ये बघा काय चाललंय बिग बॉसमध्ये. ही निक्की, निक्की नाही, निक्की आणि ती दुसरी काय तिचं नाव, जान्हवी, या ताईच्या मागच लागले, तिला मस्का लावायला लागले ताईंना.
जान्हवी.
ताईंनी डोकं वापरलं पाहिजे. या दोघी किती एक नंबरच्या शाण्या आहेत दोघी. आणि हा बघा, ही निक्की अरबाज गेला तरी शीज म्हणजे बोलतात ना, मला निक्की आवडते का ते मी तुम्हाला सांगते. काय काय लोकांना ती आवडत नाही, कारण ती थोडीशी माझ्यासारखी आहे म्हणून मला आवडते, भांडकर एक नंबरची. तर तुम्ही बघा तिचं काय चाललंय ते.
माझी जर वाटी जरा जरी सरकली तरी तुम्हाला बिग बॉस काय करतील, कसली शिक्षा देतील हे मी सांगू शकत नाही. आधी पाणी घे.
तर तुम्ही बघितलं काय काय चालू आहे बिग बॉसमध्ये, तर तुम्ही सुद्धा बघत असाल, मी सुद्धा बघते आहे. तर आता वेळ आली आहे तुम्हाला सगळ्यांना बाय बोलायची. तर आजचा माझा व्लॉग, आज तुम्ही विचार करत असाल की मी गेली होती, ते उद्या मी तुम्हाला डिस्कस करीनच. चला आज आत्ताच पाहून घेते. तर विषय असा झाला की मी गेली होती काही म्हणजे बोलतात ना, आफ्टर लिव्हिंग माय जॉब मी गेली होती एका कोर्ससाठी. तर जेव्हा मी तिथे गेले ॲडमिशन वगैरेसाठी, तर तिथे ॲडमिशन ऑलमोस्ट फुल झालं होतं. तर त्यांनी सांगितलं जानेवारीपासून बॅच सुरू होणार आहे. तर मी विचार केला मग एवढे मंथ्स मी काय करू? तर मग मी असंच विचार करत बसले. मग अचानक मी ठरवलं की मी म्हणजे जॉबच करते, कारण ॲज अन if एवढे दिवस जर मी घरात बसली ना तर काही माझे सेविंगसुद्धा होणार नाही आहेत. सो उद्या मला एक इंटरव्ह्यूला जायचं आहे. I think माझे उद्या 2 इंटरव्ह्यूज असणार आहे, जर पाऊस नसला तर. तर आधी मला एका रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जायचं आहे, त्याच्यानंतर मी जाणार आहे इंटरव्ह्यूला. बघू इंटरव्ह्यू दिल्यावर तिथे आपण इंटरव्ह्यू पास होतो, कारण आजपर्यंत तसं झालं नाही आहे गाईज की जिथे मी इंटरव्ह्यू दिली तिथे मी फेल गेली आहे. तर होप जॉब लागला तर खूपच चांगली गोष्ट होईल आणि तुम्हाला सुद्धा कळेल मी कुठे इंटरव्ह्यूला चालली आहे, काय चालले ते उद्याच्या व्लॉगमध्ये. विपुलला सोबत घेऊन जावं लागेल, कारण ज्या एरियामध्ये इंटरव्ह्यू आहे तिकडचं मला काहीच माहिती नाही आहे. सो विपुलला घेऊन जाणार आहे सोबत. गाईज तुम्ही बघू शकता असला धूमधडाका पाऊस चालू आहे खूप. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर हे इयरिंग्स वाटतात, रोज गोल्डचे इयरिंग्स आहेत, ते मी घेतले येताना ट्रेनमधून. तर जे ट्रेनमध्ये बायका आहे जे इथून तिथून, त्यांना म्हणजे बोलतात ना किती मेहनत असते गाईस त्यांना. तर मला असं वाटतं की आपण ट्रॅव्हल करतोच आणि आपल्याला पेसुद्धा तेवढा तर चांगला आहे की ॲटलिस्ट आपण 10-20 रुपयाची वस्तू तर नक्कीच घेऊ शकतो, बरोबर. तर मला असं वाटतं की आपण जेव्हा ट्रॅव्हल करतो ॲटलिस्ट आपण रोज नाही तर आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा एखादी क्लिप किंवा इयरिंग्स किंवा चेन किंवा ब्रेसलेट काहीतरी एक गोष्ट घेऊ शकतो. कारण भले ती ब्रँडेड नाही आहे, पण जी लोकं विकतात त्यांना थोडीशी मदत होते आपल्याकडनं. ती वस्तू आपण घेतल्यानंतर त्यांना 1-2 रुपये किंवा 5-6 रुपये त्या वस्तूच्या मागे मिळत असतील. तर मला असं वाटतं की आपण जेव्हा ट्रेनमधून प्रवास करतो, जेव्हा भाजीवाली म्हणा किंवा पुरणपोळीवाली म्हणा, ते सगळे जे बायका आहेत ते आपल्या फॅमिलीसाठी स्ट्रगल करतात. जसं आपण दुसरीकडे कामाला जातो तसं ते सुद्धा एवढे क्वालिफाईड नसतात की ते दुसरीकडे जाऊन काम करतील.
तर आपण मोस्ट ऑफ या सगळ्या गोष्टी घेऊन त्यांना एक हेल्प करूच शकतो. सो मला असं वाटतं की सगळ्यांनीच महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा एक कानातले किंवा काहीतरी 10, 15, 20 रुपयाची वस्तू तर आपण घेऊ शकतो. कारण 10-15 रुपयाचं आपण जर चिप्स खाऊ शकतो तर एखादी वस्तू आपण घेऊ शकतो हलक्यातली, जी दिसायला पण छान असते आणि म्हणजे त्याच्यामध्ये आपला लुकसुद्धा छान दिसतो. तुम्हाला आवाज येतच असेल, एवढा जबरदस्त पाऊस पडतोय. पण आमचं इथे कधीच पाणी भरत नाही, कारण मी राहतेच अशा जागी जिथे पाणी कधीच भरू शकत नाही. तर चला आता वेळ आलेली आहे तुम्हाला सगळ्यांना गुड बाय, गुड बॉय नाही, तुम्हाला सगळ्यांना गुड बाय म्हणायची. तर तुम्हाला सगळ्यांना आता मी बोलणार आहे. बघा तुम्ही विकसुद्धा लावलं आहे नाकाला. आज मला खूप स्वेट झालं होतं तर माझा हात दुखायला लागला. तर आजचा दिवस खूप छान होता, होप तुमचाही छान गेला असेल. तर चला आत्ता वेळ आलेली आहे तुम्हाला सगळ्यांना बाय म्हणायची. तर आजचा ब्लॉग माझा इथे सेंड करूया. उद्या येईन पुन्हाच एक अशीच चांगली ब्लॉग घेऊन आणि अशीच काय इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यासाठी तुमची @fatherqueen चॅनलमध्ये. तर होप गाईस माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा हे मी तुम्हाला किती वेळ सांगितलं. होप तुम्ही मला सबस्क्राईब करालच. तर असा विषय आहे. तर चला, have good night, sweet dreams आणि टेक केअर. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.